नमस्कार. आता प्रियाला कळून चुकलेलं असतं की आता कोणतेही सुभेदार तिला तिच्या सावलीला देखील उभं करणार नाहीत, कारण अर्जुननेच आता प्रियाला दूर लोटलेलं असतं. आता कोण आहे जो माझी बाजू घेईल म्हणून प्रियाला लगेच आठवतो तो अश्विन. अश्विन असा आहे की तो माझी बाजू घेऊ शकतो, त्याला माझ्याबद्दल वाईट वाटतं. आता आपण अश्विनचा वापर करून त्या घरात शिरू शकतो म्हणून प्रिया ही सुभेदारांच्या घरात येते आणि घरात आल्यावर डायरेक्ट ती अश्विनच्या रूममध्ये जाते आणि ती स्वतःचेच तिथे थोडेसे कपडे फाडून घेते आणि जोरजोरात वाचवा वाचवा असं ओरडायला लागते. तेव्हा घरातले सर्वजण कोण ओरडतंय म्हणून धावत अश्विनच्या रूममध्ये येतात आणि बघतात तर काय, ही प्रिया जोरजोरात वाचवा वाचवा, सोड मला सोड अशी ओरडत असते आणि सर्वजण येऊन बघतात तर सर्वांनाच धक्का बसतो. प्रिया लगेच उठते, तिने स्वतःने स्वतःचे थोडेसे कपडे फाडलेले असतात, केस विस्कटलेले असतात आणि लगेच रडत रडत धावत कल्पनाजवळ जाते आणि तिला मिठी मारते आणि म्हणते, बघ ना मामी, बघ ना अश्विनने काय केलं. आता मात्र प्रियाचे ते घाणेरडे आरोप ऐकून अश्विनला खूपच मोठा धक्का बसतो. अश्विन म्हणतो, तन्वी काय बोलतेस तू हे, अगं मी असं काहीच केलेलं नाहीये.
तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अश्विन खोटं बोलू नकोस तू, मग हे कसं झालं, हे उगाच झालं का? अश्विन म्हणतो, हो ते तू स्वतःचे कपडे स्वतः फाडले आहेस. मॉम डॅड मी असं काही केलं नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. प्रिया म्हणते, नाही गं मामी, मी एकटी या रूममध्ये आली होती, मी रडत होती आणि अर्जुनबद्दल मला किती वाईट वाटतंय, मी याच्याशी बोलत होते, त्याने अचानक मला मिठी मारली आणि रडायला सुरुवात करते. तेव्हा अश्विन म्हणतो, ए ए तन्वी, काही खोटं सांगू नकोस, मी असं काहीही केलं नाहीये. मॉम डॅड विश्वास ठेवा, पूर्णा आजी विश्वास ठेव, मी असं काही केलं नाहीये. आता मात्र अश्विनचा कोणावर विश्वास बसायला तयार नसतो, कारण प्रिया त्यांच्यासमोर असं चित्र निर्माण करते की सगळेजण अश्विनवर विश्वास नाही ठेवू शकत होते. पण तिथे अर्जुन आणि सायली येतात आणि त्यांना तो प्रकार कळतो. सायलीचा अश्विनवर पूर्ण विश्वास असतो. सायली जाते आणि प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली अश्विन भाऊजींवर एवढे घाणेरडे आरोप करायचे? अश्विन भाऊजी कधी असं करूच शकत नाहीस, तू कशी आहेस ना, तू कोणत्या थराला जाऊ शकतेस ना हे मला चांगलं माहीत आहे. अर्जुन म्हणतो, हो मॉम डॅड, अहो ही मुलगी ना खरंच खूप डेंजर आहे, कोणत्याही खालच्या पातळीला जाऊ शकते, नीच काम करू शकते, पण आपला अश्विन कसा आहे तुम्हाला माहीत आहे ना, तुम्ही अश्विनवर का विश्वास ठेवत नाही आहात? सायली म्हणते, आई बाबा तुम्ही अश्विन भाऊजींवर विश्वास ठेवा, ते असं काहीच करू शकत नाही, ह्या मुलीनेच केलं असेल, ते बोलतायत ना की तिनेच स्वतः कपडे फाडले, मग फाडले असतील, कारण अश्विन भाऊजींवर माझा पूर्ण विश्वास आहे, या मुलीवर नाही, ही मुलगी असं काहीही करू शकते. आता मात्र सगळ्यांच्या समोर सायलीने अश्विनवर विश्वास दाखवल्यामुळे अश्विनला खूप बरं वाटतं. अश्विन लगेच येऊन सायलीची माफी मागतो आणि म्हणतो, चुकलं माझं वहिनी, खरंच तुला ना ओळखण्यात मी चूक केली आहे, खरंच तू खूप ग्रेट आहे. अगं कोणत्याही घरच्याने माझ्यावर विश्वास ठेवला नाही पण तू ठेवलास.
तुझ्यामुळे आज माझी खरी बाजू सगळ्यांसमोर आली, नाहीतर ही तन्वी तिने मला खोटंच ठरवलं असतं, असा घाणेरडा आरोप माझ्यावर तिने केला असता. सायली म्हणते नाही, मी तसं होऊच दिलं नसतं अश्विन भाऊजी. आणि आता सायली प्रियाला म्हणते चल निघ माझ्या घरातून आणि परत माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही. आणि सायली प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.